दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विठू नामाचा जयघोष करत सर्वत्र आषाढी एकादशी निमित्त चिमुकले वारकरी वेशभूषा करून शाळेत जात आहे. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकारामांचे नाव घेऊन चिमुकले उत्साह साजरा करताय. Nashik शहर तसेच ग्रामीण भागामध्ये विद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त आनंद उत्सव साजरा केलाय. सिन्नर तालुक्यातील शहा येथील भैरवनाथ हायस्कूल विद्यालयातील विद्यार्थ्यांनी रिंगण सोहळा अनुभवलाय. भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणात आकर्षक व सुंदर गोल रिंगण केल्याने विद्यार्थ्यांसह पालकांच्या डोळ्यांचे पारणे फिटलेत. त्याचबरोबर मनमाड तालुक्यातील इंडियन हायस्कूल बागरेच्या स्कूलतर्फे ग्रंथदिंडी सोहळा साजरा करण्यात आलाय. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक वर्ग त्याचबरोबर विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्याचबरोबर वणी तालुक्यात विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी नामाचा जयघोष करत आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल येथे आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानंतर विद्यार्थ्यांनी सामूहिक नृत्य सादर केले. त्यानंतर संपूर्ण गावातून दिंडी काढण्यात आली. या दिंडी सोहळ्यात मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी झाले होते.
शाळा शिकताना तहान भूक हरली, शाळा शिकताना तहान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग, गुरु होई.
या कार्यक्रमासाठी शाळेच्या शिक्षिका दीपाली व मोहिनी कासार यांचे विद्यार्थिनींना मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रुक्मिणी शर्मा यांनी केले. त्याचबरोबर Nashik शिक्षक प्रसारक मंडळाच्या Nashik रोड येथील पुरुषोत्तम इंग्लिश मीडियम स्कूल व आरंभ महाविद्यालय येथे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरा करत असल्याने आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या वृक्षदिंडीमध्ये माजी विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. या कार्यक्रमास विविध मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली असून विद्यालयाच्या प्रांगणात लेझिम पथकाने विठुरायाच्या संगीतावर ताल धरून लेझिमाचे सादरीकरण देखील केलंय.
त्याचबरोबर Nashik च्या निफाड तालुक्यात देखील विठ्ठल रुक्मिणीचे अतिशय प्राचीन काळातील मंदिर असून तेथे दरवर्षी पहाटे अभिषेक, भूपाळी आरती करत विठू नामाचा गजर करण्यात आला. त्यानंतर गावातील शालेय विद्यार्थ्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी झांज आणि नृत्य पथकाचे सादरीकरण देखील करण्यात आले. त्यानंतर माजी जिल्हाध्यक्ष आणि लासलगाव मार्केट कमिटीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी पाच हजार लोकांना खिचडी आणि केळीच्या प्रसादाचे वाटप केले. नंतर सायंकाळी भजन आणि प्रवचनाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं निश्चित मोठ्या प्रमाणात भक्तांचा उत्साह निफाड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आहे आणि हा उत्साह बघितल्यानंतर निश्चित एक वेगळा आनंद या ठिकाणी भक्तांना मिळतो. शेवटी आध्यात्मिक ठेवण ही महत्त्वाची असते आयुष्यामध्ये आणि त्या दृष्टीने भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या निफाडच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दर्शनाकरता, आशीर्वादाकरता येत असतात आणि निश्चित आजचा उत्साह बघितल्यानंतर एक मोठी ऊर्जा निश्चित या निमित्तानं सर्व भाविकांना या ठिकाणी मिळत असते.
योगेश कर्डिलेसह तालुका प्रतिनिधी, दक्ष न्यूज, Nashik.